का तुमची तेव्हा भाषणं ऐकायचो आम्ही, अत्यंत आक्रमक पद्धतीने तुम्ही सध्याच्या सरकारमधल्या उपमुख्यमंत्र्यांवरती Eknath Shinde टीका करायचात की आम्ही निष्ठावान, तुम्ही निष्ठावान स्वतःला म्हणजे की मी निष्ठावान आहे, शेवटपर्यंत Uddhav Thackeray आंसोबत राहीन असं म्हणायचात. आता तुम्हाला हे वाटलं नाही का आपण निर्णय घेताना ज्या शिंदेवरती आपण टीका केली त्यांच्यासोबत आपण आता जाणार आहोत, कार्यकर्त्यांमध्ये मेसेज जाऊ शकतो की नेते आपले कधी पण वेळ आली की पक्ष बदलतात, कार्यकर्ते बिचारे डोकी फोडत बसतात?
नाही, त्यातला माझा मुद्दा स्पष्ट आहे. मी दोन पराभव बघितले.
जी.
2006चा पराभव बघितला, 2024चा पराभव बघितला. ह्या पराभवाला कारणीभूत कोण आहेत ते मी स्पष्ट केलं. तो माझा पराभव जिव्हारी लागला आणि जिव्हारी लागल्यामुळे मी थांबण्याचा निर्णय घेतला.
बर.
थांबल्यानंतर मला तीन पक्ष आणि त्यातला मुद्दाला म्हणून मी निर्णय घेतला.
हम्म.
आणि मला माझ्यासोबत काल आपण पाहिलं असेल, काल ज्या वेळेला मी प्रवेश केला त्यावेळेला माझ्या प्रेमापोटी माझ्या माहितीप्रमाणे मतदारसंघातून जवळजवळ 1000 ते 1100 लोक वाहनं घेऊन आली होती.
हम्म. हम्म.
मुंबईतले 200-300 लोक प्रेमापोटी आले होते. आणि तिकडे सुद्धा म्हणतात तुम्ही या, लवकर या आपण, म्हणजे लोक आलेली, मी काल भावनिक झालो की लोक माझ्या प्रेमापोटी आली आणि म्हणून एवढं प्रेम लोकांचं माझ्यावरती असल्यामुळे अशा तऱ्हेचा विषय कुठे होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
आपण एकदम निष्ठावंत नक्की त्या पक्षामध्ये होतो. इथं वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत आणि धनुष्यबाण आहे, इथं सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही काम करणार.
Zee 24 Taas.